आठ मे शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. जळगाव. भारत कापूस उत्पादनात पडतोय पिछाडीवर, चीनची आघाडी, उत्पादनालाही मोठा फटका. अकोला. राज्यात कापूस बियाणांची विक्री सोळा मे पासून होणार, लागवड मात्र एक जून नंतर करण्याचे कृषी विभागाची सूचना. नगर. नगरला हिरवी मिरची, शेवगा भाजीपाल्यांची आवक घटली, केसर आंब्याची आवक वाढली. अमरावती. अमरावतीत विविध जातीच्या आंब्यांची आवक वाढली. मुंबई. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात दिग्गजांचे अस्तित्व पणाला. आज मतदान, अजित पवार, शाहू छत्रपती, राणेंचे भवितव्य ठरणार. सोलापूर. सोलापुरात हिरवी मिरची, वांगी, कारल्याला उठाव. नाशिक. नाशिक बाजारात डाळिंबाच्या आवकेत घट. हळदीची वाढली उत्पादकता, तंत्रज्ञानातून वाशिम जिल्ह्यातील शेतकरी झाले कुशल. सिंधुदुर्ग नगरी. सुरंगीचा हंगाम अंतिम टप्प्यात, कळ्यांना मिळतोय प्रति किलो सहाशे ते सातशे रुपये दर. पंढरपूर. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभारा संवर्धनाचे काम महिन्याअखेर पूर्ण होणार. मंदिर समिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसकर यांची माहिती. परभणी. वनामकृवी सिंजेंटा फाउंडेशन आणि सिंजेंटा इंडियात करार. पुणे. खडकवासला मतदारसंघातील मतदान केंद्रांना साहित्य वितरण. बारामती लोकसभा मतदारसंघात आज मतदान. पुणे विभागात पाण्यासाठी वणवण. मेच्या पहिल्या आठवड्यात पाचशे एकाहत्तर टँकरने पाणी पुरवठा सुरू. पुणे. कसबा पॅटर्न पुन्हा यशस्वी होणार. पुण्यात रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात चुरस.
पुणे, अकोला, सोलापुरात हंगामातील उंचांकी तापमान. विदर्भात गारपीट, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. यवतमाळ. मदपेटीधारकांकडून राजस्थान, उत्तर प्रदेशात वसुलीचा फंडा. धक्कादायक वास्तव समोर. मध उत्पादकांवर अतिरिक्त भार.